जो ढाकणे कुटुंबाने दाखल केला आहे त्या ढाकणे कुटुंबाने दाखल केलेल्या गुन्ह्याचा जर एफ आय आर मांड तुम्ही बघितला तर त्याच्यामध्ये सतीश भोसले हा काय मुख्य आरोपी नाही आरोपी क्रमांक चारमध्ये त्याचा रोल आहे म्हणजे आरोपी क्रमांक चार त्यांना एफ आय आरमध्ये दाखल करण्यात आलेला आहे हा एक भाग झाला दुसरी महत्वाची गोष्ट जे ढाकणे कुटुंबावर नंतर अॅट्रॉसिटी आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे त्याचा अर्थ असा आहे की घटनेच्या दिवशी ढाकणे कुटुंबाच्या वतीने जे सतीश भोसलेच्या नातेवाईकांना बाकीच्या लोकांना जे अल्पोईन मुलीची छेड काढण्यात आली त्यासंदर्भात पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथे त्याच दिवशी तक्रार अर्ज दाखल केला आहे की यांच्या विरोधात दा गुन्हा दाखल करा परंतु त्यानंतर काही लोक जमले असतील किंवा आपापसात तडजोड झाले असतील वगैरे वगैरे जे काय झालं असेल तर त्यानंतर दोन्ही कुटुंबांनी एकामेकाच्या दा विरोधात तक्रार दाखल करायचे नाही असं आपापसात आप ठरलं परंतु नंतर राजकीय वाद असतील दबाव असतील किंवा आणखीन काय असेल त्यानंतर ढाकणे कुटुंबाने सतीश भोसले यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला त्यांच्या कुटुंबाच्या विनुदात दाखल केला आणि त्यानंतर दोन दिवसापूर्वी ढाकणे कुटुंबावर देखील अठराशे टी पोक्स अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आता या आमच्या जामीन अर्जामध्ये आमचं प्रमुख म्हणणंच ते आहे की बाबा ढाकणे कुटुंबाला जर मारहाण सतीश भोसलेने केली असती तर सतीश भोसले स्वतः ढाकणे कुटुंबाला दवाखान्यात घेऊन का गेलं असतं तुम्ही जर दवाखान्याचे सी सी टी व्ही फुटेज बघितले तर सतीश भोसलेनी त्याच्या बापाला गाडीतून खाली उतरले ढाकणे कुटुंबाला त्या व्हिक्टीमला आतमध्ये बसवले आणि त्याला दावाख्यात घेऊन गेले म्हणजे जे मारणारे हात असते ते बचावणारे हात कधीच नसतात म्हणून या घटनेमध्ये सतीश भोसले हा घटनास्थळावर नाही त्यांनी कुणालाही मारहाण केलेलं नाही असं प्रथमदर्शनी एफ आय आरवरून निष्पन्न होत आहे नाही जर सतीश भोसले जर घटनास्थळाला असते त्यांचा जर प्रमुख रोल असता तर एक नंबरचा आरोपी सतीश भोसले झाला असता सतीश भोसलेला चार आर चार नंबरचा आरोपी केला याचा अर्थ काय आहे की बाकी जे आरोपी एक ते चार जे तीन आहेत ते घटनास्थळावर असतील त्यांचा काय वाद झाला असेल आणि त्यानंतर मग सतीश भोसले यांना मदत करीन म्हणून सतीश भोसलेचं मी नाव आरोपामध्ये घेतलेला आहे या हा जो एफ आय आर दाखल केला आहे याला सोळा दिवसाचा विलंब हे लक्षात घ्या डिस्चार्ज झाल्यानंतर दवाखान्यातून सुद्धा सहा दिवसाचा विलंब प्रकरण दाखल करायला मग एवढा सिरियस ऑफेन्स आहे असं जर त्यांचं म्हणणं असेल फिर्यादी पार्टीचं तर मग से, सेम डे दिवशी एफ आय आर दाखल का नाही हा प्रश्न आहे डिले सोळा दिवसाचा आहे किंवा डिस्चार्ज झाल्यानंतर सहा दिवसाचा डिले आर लॉजिंगला याचा दुसरा अर्थ असा होतो की नंतर जो एफ आय आर दाखल झाला आहे हा राजकीय कुठे दाखल झाला आहे असं त्यांच्या वतीने मत आम्ही मान्य न्यायालयामध्ये मांडलेलं आहे हे बघा प्रत्येक कायद्यामध्ये आरोपी किती जरी कुठला जरी गंभीर स्वरूपाचा गुन्हा असला तर प्रत्येक आरोपीला त्या त्या केसमध्ये अटकपूर्व जामीन मांडायचा आणि स्वतःचा बचाव करायचा अधिकार आहे अटकपूर्व जामीन द्यायची नाही द्यायची त्या केसमध्ये किती तथ्य आहे नाही हा मान्य न्यायालयाचा प्रश्न आहे तो मान्य न्यायालयाचा अधिकार आहे जामीन अटकपूर्व द्यायची किंवा ना द्यायची परंतु प्रत्येक मोठ्या गुन्ह्यामध्ये आरोपी हे अटकपूर्व जामीनसाठी अर्ज करतात त्यानंतर जर मान्य न्यायालयाने त्यांना अटकपूर्व जामीन नाही दिली तर ते स्वतःहून सरेंडर होतात किंवा मान्य न्यायालय तसं कधी कधी त्यांना आदेश देतो की तुम्हाला अटक देण्याची परिस्थिती नाही तुम्ही सरेंडर होऊन जा त्यामुळे या केसमध्ये आता निश्चितेसाठी तारीख उद्याची ठेवलेली आहे अपेरेन्ससाठी त्यानंतर एक दोन तारखा सुनावणीला पाडत्यान आणि मान्य न्यायालय त्याचा निर्णय सुनावणी